आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर पाहूया सविस्तर. चौदा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी येणार आहे. वर्षानुवर्ष प्रतीक्षा केलेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या परत आल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. ही पायरी केवळ आर्थिक सुरक्षेचे प्रतीक नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यास स्थिरता देखील प्रदान करते. या योजनेच्या पुन्हा परिचयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि सकारात्मकता पसरली आहे. कंटेंट्स पाहूया. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे महत्त्व. दोन, जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. तीन, जुन्या पेन्शन योजनेचे पुनर्विचार. कर्मचारी प्रतिक्रिया, शासकीय चरण, भविष्यातील योजना, पेन्शन योजनाचे फायदे. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्यात सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेदरम्यान त्यांच्या योगदानाच्या आधारे पेन्शन मिळते. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना ही योजना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामुळे त्यांना कोणतीही चिंता न करता त्यांचे जीव जीवनात आनंद मिळू शकेल. या व्यतिरिक्त ही योजना कर्मचाऱ्यांना मानसिक सुरक्षा देखील प्रदान करते, जेणेकरून नोकरी दरम्यान अधिक आत्मविश्वासाने कार्य करू शकतील. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा, सेवानिवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाचा स्रोत, जीवन लांब पेन्शन, आयुष्यभर पेन्शन मिळण्याची हमी, वैद्यकीय फायदे, वैद्यकीय गरजेसाठी अतिरिक्त सहाय्य, जुन्या पेन्शन योजनेचे पुनर्विचार, सरकारी कर्मचाऱ्यांचे स समर्थन, आर्थिक स्थितीचे दिशेने चरण, भविष्यातील योजनामध्ये सुधारणा, कर्मचारी प्रतिक्रिया, आनंदाची लाट, कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता, आर्थिक सुरक्षेची भावना, भविष्यातील चिंता कमी झाली, सरकारचे कौतुकास्पद पाऊल, कर्मचाऱ्यांचे कौतुक, सकारात्मक प्रभाव, नोकरीमध्ये अधिक शरण जाणे, शासकीय चरण, सरकारचे विश्वास दाखविला, कर्मचाऱ्यांना दिलास, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी नवीन धोरणे, आर्थिक स्थिरतेसाठी उपाय, पेन्शन योजनामध्ये सुधारणा, सरकारी धोरणामध्ये बदल, पेन्शन योजनेचे फायदे पाहूया. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याचे सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ही योजना त्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामधून ते खुल्या मनाने त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ शकतात. या व्यतिरिक्त ही योजना त्यांना मानसिक सुरक्षा देखील देते, जेणेकरून त्यांना नोकरीदरम्यान आत्मविश्वास वाढेल. सरकारची ही चाल केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे, तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी देखील एक सकारात्मक चिन्ह आहे. ह्यामुळे कर्मचाऱ्यांवर आत्मविश्वास वाढेल आणि ते त्यांच्या नोकरीसाठी अधिक समर्पित असतील. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.